भीमा आणि नीरा खोऱ्यामध्ये पडत असलेल्या दमदार पावसामुळं भीमा नदीला पूरसदृश परिस्थिती निर्माण झाल्याचं चित्र या ठिकाणी दिसतंय. नीरा खोऱ्यामध्ये दमदार पाऊस पडल्यामुळं वीर धरणातून नीरा नदीमध्ये काल रात्रीपासून 33,552 हजार क्युसेक विसर्ग या ठिकाणी सोडण्यात होता. मात्र आज सायंकाळी, आज 19 ऑगस्ट रोजी सायंकाळी 6 वाजता तो विसर्ग हा वाढवण्यात येतोय. तो विसर्ग आत्ता 42,724 क्युसेक्स इतका करण्यात आला आहे. त्याचबरोबर भीमा खोऱ्यामध्ये पडत असलेल्या दमदार पावसामुळं जी काही दौंडची आवक आहे ती दौंडची आवक सायंकाळी 6 वाजता ही या ठिकाणी वाढण्यास सुरुवात झाली आहे. सायंकाळी 6ची अपडेट आपण पाहिली तर दौंडची आवक आहे ती 8,631 क्युसेक्स इतकी झाली आहे. आणि पूर नियंत्रण करण्याच्या दृष्टीनं उजनी धरणातून सातत्यानं हा विसर्ग या ठिकाणी सोडण्यात येतोय. आजपासून उजनी धरणातून सांडव्याद्वारे भीमानदीच्या पात्रामध्ये हा विसर्ग सोडण्यास सुरुवात झाली आहे. सकाळी तो 5,000 क्युसेक्स होता, नंतर दुपारी तो 10,000 करण्यात आला, मात्र 4 वाजता 25,000 क्युसेक्स इतका करण्यात आला आहे. मात्र दौंडची आवक पाहता पूर नियंत्रण करण्याच्या दृष्टीनं आता उजनी धरणाची टक्केवारी पाहायला गेली तर ते 105.25% इतकं धरण भरलं आहे. त्यामुळे आता पूर नियंत्रण करण्याच्या दृष्टीनं उजनी धरणातून जो काही 25,000चा विसर्ग होता तो आता वाढवण्यात आला असून तो आत्ता सायंकाळी 7 वाजता 40,000 क्युसेक इतका विसर्ग करण्यात येतोय. आणि त्याच पद्धतीनं वीज निर्मितीसाठी 1,600 क्युसेक्स असा उजनी धरणातून भीमानदीच्या पात्रामध्ये 41,600 क्युसेक्सचा विसर्ग या ठिकाणी सोडला जातोय. त्यामुळं संगम मार्गे जे पाणी नीरा नदीतलं पुढे येते तो विसर्ग जर एकत्रित झाला तर उजनी आणि वीरमधून सोडलेलं पाण्याचा विसर्ग हा जवळपास तो विसर्ग हा 80,000 क्युसेकच्या पुढं आहे, 83,000च्या आसपास तो विसर्ग जातोय. त्यामुळे आता भीमा नदीला पूरसदृश परिस्थिती या ठिकाणी निर्माण होणार आहे, कारण वीर धरणातून सोडलेलं पाणी नीरा नदी मार्गे संगम मार्गे हे पुढं भीमा नदीमध्ये मिसळतं आहे. त्यामुळे उजनी आणि वीरमधून सोडलेल्या पाण्यामुळं भीमा नदीला पूरसदृश निर्माण होऊन या ठिकाणी भीमा नदी काठचे जे काही भीमा नदीवरील जे काही बंधारे आहेत ते बंधारे आता पाण्याखाली या ठिकाणी जाणार आहे. त्यामुळे भीमा नदीकाठच्या शेतकऱ्यांनी थोडं सतर्क राहणं गरजेचं आहे. काळजी घेण्याचं आवाहन या ठिकाणी प्रशासनाच्या वतीने या ठिकाणी करण्यात येते. पावसाचा जोर वाढला तर आणखीनसुद्धा जो काही उजनीतला विसर्ग आहे त्यामध्ये कदाचित वाढ होण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर वीर धरणातून सुद्धा वाढ होण्याची शक्यता आहे. जर त्याच्या अपडेट जर तो विसर्ग सोडला तर त्याचे अपडेट आम्ही तुम्हाला आमच्या या चॅनलच्या माध्यमातून नक्की पोहोचू. त्यासाठी तुम्ही आमच्या चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.